नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या N J aari embroidery या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की मटेरियल इन्फॉर्मेशन पण सांगणार आहे, आणखी एक तुम्हाला एक महत्त्वाची बातमीही सांगायची आहे की आपल्या चॅनलवरती आपण परत फ्री आरी क्लासेस सुरू करत आहोत. फक्त तुमच्या कमेंटची गरज आहे आणि तुम्ही मला सांगणं आवश्यक आहे की तुम्ही किती इंटरेस्टेड आहात. तर याआधी आपल्या चॅनलवरती खूप सारे मी फ्री आरी क्लास जे आहेत ते अपलोड केलेले आहेत, प्लेलिस्ट अपलोड केलेले आहे. फ्री आरी क्लासची जी प्लेलिस्ट आहे ते तुम्ही खूप जणांचा तुमचा प्रतिसाद मिळाला, छान प्रतिसाद मिळाला, खूप जणांचे तुम्ही छान छान कमेंट येतात, त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे. तुमची कमेंट वाचून मला खूप आनंद होतो, खूप छान कमेंट लिहिता तुम्ही माझ्यासाठी. आणखी मी मध्येच जे आहे ते अँकर थ्रेडचे जे सिल्क थ्रेडचे आपले टाके असतात तेही मी अपलोड केले होते व्हिडिओज, त्याचीही प्लेलिस्ट अवेलेबल आहे, तेही तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणखी परत आपण लाईव्ह जे आहे ते आरी क्लास सुरू करत आहोत. तर आज मी थोडं मटेरियल इन्फॉर्मेशन जे आहे ते तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. त्यानंतर अजून एक मी आपल्याला एक महत्त्वाची बातमी सांगणार आहे, ती म्हणजे घरी बसून तुम्ही ऑनलाईन पैसे कसे कमवू शकता त्याचीही एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती सध्या मी काम करते, त्याच्यावर त्यासाठी तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर खाली मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि घरी बसून मोबाईलवर काम करून तुम्ही दिवसा एक हजार ते दोन हजार कमवू शकता अगदी आरामामध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला आधी रिंग आणि स्टँड महत्त्वाचं आहे. सुरुवातीला जे आपल्याला लागणार आहे ते कॉटन फॅब्रिक तुम्ही यूज करू शकता किंवा जे मसलिन कापड असतं तेही तुम्ही इथं यूज करू शकता. मसलिन कापड आणखी चांगल्या क्वालिटीचं कॉटन तुम्ही इथं यूज करू शकता, त्यामुळे वर्क जे आहे ते आपलं खूप चांगल्या पद्धतीनं करता येतं. त्यानंतर जरी थ्रेड सुरुवातीला तुम्ही यूज करू शकता. जरी थ्रेड वापरून तुम्ही जे आहे ते वर्क करू शकता. पण मी ज्यावेळी क्लासेस घेते, माझे प्रोफेशनल क्लासेस जे असतात त्यामध्ये मी पॉलिस्टर थ्रेडनं सुरुवात करते. तर पॉलिस्टर थ्रेड तुम्हाला आधी लागणार आहे. त्यानंतर निडल इन्फॉर्मेशनचा एक मोठा व्हिडिओ होईल अर्धा तासाचा, एवढी माझ्याकडे निडलसाठी इन्फॉर्मेशन आहे. सगळे जे वर्क आहे ते या निडलवरती अवलंबून आहे, कारण निडल खूप महत्त्वाची आहे. जर निडल व्यवस्थित नसेल तर तुम्ही वर्क करूच शकत नाही. तर या निडलबद्दल मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही क कमेंटमध्ये निडल टाकू शकता किंवा निडल इन्फॉर्मेशन म्हणून टाकू शकता. तर पूर्ण निडलबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. गेले सतरा वर्षाचा अनुभव मला आरीवर्कमध्ये आहे.
आणि अजून अपडेट येत राहतात. असं कोणताही टाका नाही आहे जो अजून नवीन येत नाही आहे. तर नवीन नवीन जे स्टिचेस असतात ते परत मार्केटमध्ये येत आहेत, आपल्याला शिकावं लागणार आहे. तर मी सतरा वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो तर आहेच, आणखी मी नवीन या दोन तीन वर्षात जे काही ट्रेंडिंगमध्ये स्टिचेस झाले किंवा वेगवेगळे डिझाईन्स आले ते सगळे मी शिकलेले आहे. आणि निडलवरती, फक्त निडलवरती मी अर्ध्या तासाचा जो व्हिडिओ आहे तो बनवू शकते. आणखी सो एक तुम्हाला मी बेसिक सांगते. आपल्याला ही जी निडल आहे ती आपण जरदोजीसाठी वापरतो. या निडलचा नंबर आठ नंबर आहे. अगदी बारीक अशी असती. ही जी आहे ते आपण जरदोजीसाठी यूज करतो. त्यानंतर दुसरी जी आहे ही सात नंबरची निडल आहे. ही तुम्ही जरदोजीसाठी आणि मटेरियलसाठी यूज करू शकता. जे बिगिनर्स आहेत ते जे आहेत ते ही निडल सात नंबरची यूज करू शकता. ही सहसा तुटत नाही. आणि आठ नंबरची निडल जी असते ती थोडी नाजूक असते, त्यामुळे ती कट होऊ शकते. ही दोन नंबरची निडल आहे, ही आपण जरी थ्रेडसाठी यूज करतो. त्यानंतर आपण सिल्क थ्रेडसाठीही यूज करतो. तर सगळे आपण स्टिचेस जे आहे ते फ्री आरी क्लासमध्ये बघणार आहे. ही पण आठ नंबरची निडल आहे. ही आठ नंबरची निडल जी आहे स्टीलमध्ये येते, ही वुडनमध्ये येत नाही. त्यानंतर ही जी निडल आहे ती एक नंबरची निडल आहे. ही आपण जरीसाठी वापरतो किंवा आपण ही सिल्क थ्रेडसाठीही वापरू शकतो. तर एक तार आणखी दोन तारची निडल, त्यानंतर जरदोजीची निडल, हे तीन महत्त्वाचे निडल आहेत. तर पूर्ण निडलमध्ये कोणत्या कोणती निडल आपल्याला यूज करायची, कोणत्या निडलने आपण सुरुवातीला वर्क करायचं, हे सगळं आपण निडलचं जे आपला व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला हे जे आहे हे वर्क करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता पॉलिस्टर थ्रेड जी आहे ती आपल्याला लागणार आहे. पॉलिस्टर थ्रेड अठरा इंचाची रिंग, अठरा इंचाचा स्टँड जे आहे ते आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता टूब बीट्स आहेत, हे आपण लटकनसाठी यूज करतो. तर लटकनसाठी आपल्याला हे ट्यूब बीट्स यूज करायचे आहेत. त्यानंतर शुगर बीट्स आपल्याला पाहिजेत, शुगर बीट्स आणखी कट पाईप. त्यानंतर असे हे कुंदन या आकाराचे, मीडियम आकाराचे कुंदन आहेत, असे तुम्ही यूज करू शकता, कोणत्याही आकाराचे चालतात. त्यानंतर हे आपल्याकडं आहे, याला आपण आबलाही म्हणतो किंवा याला आपण तुम्ही मिररही म्हणू शकता. अशा प्रकारचे आपल्याला जे आहेत ते मिरर लागणार आहेत वेगवेगळ्या आकाराचे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे नक्षी जरदोजी, इथं मिक्समध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हे किट माझ्या स्टुडंटचं आहे, जे बिगिनर्स असतात, बेसिक क्लाससाठी येतात त्यांच्यासाठी हे बनवू बनवून ठेवलेलं आहे मी किट. तर यामध्ये जरदोजी आणि नक्षी दोन्ही मिक्स आहेत. त्यानंतर इथं हे फिक्सिंग स्टोन जे असतात ते आहेत.
हेही आपल्याला इथं लागणार आहे. त्यानंतर हे मणी आहेत, ड्रॉप बीट्स पण याला म्हणू शकतो आपण. हे ड्रॉप बीट्स जे आहेत ते आपण लटकनसाठी पण यूज करतो आणि वेलींसाठी, वेलींची जी डिझाईन असते वेलींच्या डिझाईनमध्ये आपण वापरू शकतो. त्यानंतर आपण फुलांसाठी, फुलांच्या डिझाईनसाठीही आपण हे यूज करू शकतो. हे शुगर बीट्स आहेत कलरमध्ये, यामध्ये ब्रुचेस वगैरे करण्यासाठी आपण जास्त करून कलरचा वापर करतो किंवा आपण जे लोडिंगची फुलं करतो, लोडिंग फ्लॉवर करतो, त्यामध्ये हे कलरचं जे आहे ते जास्त वापर होतो. ब्रूचचाही क्लास मी घेणार आहे, त्यासाठी तुम्हाला कमेंट करावं लागणार आहे की ऑनलाईन फ्री ब्रूच क्लासही ठेवा, तेही मी ठेवणार आहे. त्यानंतर फ्री आरी क्लास जर आपला तुम तुमचा जो आहे तो प्रसिता प्रतिसाद मला जास्त मिळाला तर मी फॅब्रिक पेंटिंगचा क्लासही फ्रीमध्ये ठेवणार आहे, तोही तुम्ही करू शकता आरामामध्ये. तर हे रिंग्स आहेत असे, यामध्ये जे आहेत ते स्टोन आपल्याला फिक्स करायचे असतात, स्टोन आपल्याला वरती लावायचे असतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं हे असे मणी आहेत. त्यानंतर कट पाईप आहेत, कट पाईप तुमच्याकडे गोल्डन असल्या तरी चालतात. हे थोड्या पिंक कलरमध्ये येतात, लाईट पिंक कलरमध्ये हे कट बीट्स आहेत. आणि हे असे मणी आपण ब्रूचसाठी वगैरे वापरतो. तर ब्रूचचेही क्लास आपण जे ऑफलाईन माझे क्लासेस असतात त्यामध्ये मी आरी क्लासच्या ॲडमिशनमध्ये दसऱ्याला आपण ऑफर ठेवलेली ऑफलाईन की आरी क्लास जर आपण केला तर त्यामध्ये आपण ब्रूच क्लास फ्री होतात. त्यामुळे हे सगळे मिक्स असे आपल्याला इथे दिसून येतात. तर हे जे आहे हे कुंदन पानाकाराचं कुंदन आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे गोल्डन बीट्स आहेत. त्यानंतर ही तुम्ही बघू शकता कॉडदोरी, कॉडदोरी ही थोडीशी मोठी आहे, आपल्याला छोटी मीडियम साईजची कॉडदोरीही वापरू शकतो. हे आपण लोडिंगसाठी यूज करतो. त्यानंतर ही जी आहे ही कॉडदोरी मीडियम साईजची आहे, हे पण आपण लोडिंगसाठी यूज करतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे याला आपण सल्ली असं म्हणतो. हे असे मोठे कटपाईप असतात, याला आपण सल्ली असं म्हणतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे असे गहू आकाराचे बीट्स आहेत, हे पण आपण वेलीसाठी वापरू शकतो किंवा आपण वर्क करण्यासाठीही यूज करू शकतो. हे लटकन म्हणून पण यूज कर करू शकतो. जसं आपण आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण इथं वर्क करू शकतो. इथं लक्ष्मीचे कॉईन आहेत. लक्ष्मी वर्क जर करायचं असेल, लक्ष्मीचं कॉईन्स बघितल्यावर मला लक्षात आलं की जेवढे माझ्या चॅनलवरती दोन व्हिडिओ असे अपलोड आहेत की लक्ष्मीचं मी ज्यावेळी टाकलेलं व्हिडिओ, महालक्ष्मीच्या साडीचं ड्रॅपिंगचा जो व्हिडिओ होता त्या त्यानंतर माझ्या चॅनलला खूप प्रतिसाद मिळाला, त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे. आणि त्यानंतर मी परत देवीचा फॅब्रिक पेंटिंग आणखी आरी वर्क तो व्हिडिओ जो मी टाकला, त्यानंतर तुमचं खूप प्र प्रतिसाद जो आहे तो मला मिळाला, त्यासाठी सगळ्यांची मी मनापासून आभारी आहे. तर हे लक्ष्मीची कॉईन आपण त्यासाठी यूज करणार आहोत. त्यानंतर इथं आपल्याला लागते स्टोन चेन. तर स्टोन चेन ही आपण यामध्ये वापरणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, स्टोन चेन ही अगदी नाजूक आहे, याच्यापेक्षा मोठी असेल तरी चालू शकते. त्यानंतर आपल्याला व्हाईट आणि येलो कलरची पेन्सिल लागणार आहे. आता माझ्याकडे इथं येलो कलरची आहे, व्हाईट पेन्सिल तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला कार्बन शीट लागणार आहे डिझाईन ट्रेसिंग करण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला व्हाईट कलरचं कार्बन आणखी येलो कलरचं कार्बन, हे दोन कार्बन जे आहेत ते आपल्याला इथं लागतात. आणखी ट्रेसिंगसाठी तुम्ही ट्रेसिंग पेपर साधाही घेऊ शकता किंवा प्लास्टिकचा ट्रेसिंग पेपर जो आता नवीन आलेला आहे, जो एका एक बाजू त्याची प्लास्टिक असते, ट्रान्सपरंट असते आणि एक बाजू त्याची मॅट असते, तर त्याच्यावरतीही आपण जे आहे ते वर्क बघणार आहोत. तर हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण फ्री आरी क्लास जो आपला सुरू होणार आहे तो प्रत्येकांपर्यंत पोहोचावा. आणखी जी मी आपल्याला सांगितलं की मोबाईलवरून काम करून तुम्ही घरी बसून पैसे कसे कमवू शकता, त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणखी काम जे आहे ते तुम्ही स्टार्ट करू शकता, इन्कम तुमचं जनरेट करू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच व्हिडिओ बघण्यासाठी. आणखी जे व्हॅल्युएबल व्हिडिओ आहेत आरी वर्कचे तेही अपलोड होत राहतील. आणखी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्ते.